नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी चरित्र सारामृत या दिव्य ग्रंथाविषयी माहिती असेलच. या ग्रंथामध्ये स्वामींच्या अनेक लीलांचे वर्णन केलेले आहे. स्वामींच्या लीलांचे, चमत्कारांचे, उपदेशांचे आणि कृपाप्रसादाचे अमृतमय सार म्हणजेच श्री स्वामी चरित्र सारामृत. या ग्रंथाचे वाचन ज्याने केले त्याने जणू स्वामींच्या चरणातील अमृतच पिऊन घेतले. कैलासवासी विष्णू बळवंत थोरात हे या ग्रंथाचे रचनाकार आहेत. अनेक स्वामी भक्त नित्यसेवेमध्ये रोज तीन अध्याय किंवा एका अध्यायाचे वाचन करतात किंवा या ग्रंथाचे पारायणही करतात. अशा या पावन ग्रंथाचे नित्यनेमाने वाचन श्रवण करणाऱ्या व्यक्तीच्या जीवनामध्ये काय बदल घडतात तेच आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातच उल्लेख आहे की हा ग्रंथ वाचणारा आणि ऐकणारा म्हणजेच वक्ता आणि श्रोता दोघेही पावन होतात. यातील प्रत्येक अध्याय म्हणजे भक्तीचे, श्रद्धेचे आणि स्वामींच्या अद्भुत लीलांचे अमृत आहे. जेव्हा पण आपण एखाद्या ग्रंथाचे, स्तोत्रमंत्रांचे वाचन, पारायण करतो तेव्हा आपल्या कर्मानुसार त्याचे फळ लवकर किंवा उशिरा कमी अधिक प्रमाणामध्ये मिळत असते. यासाठीच सध्याचे कर्म चांगलेच करावे हे सांगितले जाते. काहींना सारामृताचे वाचन केल्यावर, पारायण केल्यावर लगेचच फलप्राप्ती होते, अनुभव येतात, तर काहींना थोडे उशिरा फळ मिळते, पण मिळते हे मात्र नक्की. स्वामी आपल्याला योग्य ती गोष्ट योग्य त्या वेळी देतात. त्यामुळे स्वामीचरणी एकनिष्ठ राहून महाराजांच्या या चरित्राचे वाचन, श्रवण, पारायण करत राहावे. सेवा मध्ये सोडू नये. आज ना उद्या अनुभव हा येणारच. स्वामी चरित्र वाचता ऐकता पुनरावृत्ती चुकेल. म्हणजेच काय, तर स्वामी चरित्र वाचणाऱ्या ऐकणाऱ्या मनुष्याची जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून सुटका होते आणि अंती त्याला मोक्ष प्राप्त होतो. आता बघूया की श्री स्वामी चरित्र सारामृत वाचणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये काय काय सकारात्मक बदल घडतात. श्री स्वामी समर्थ महाराज हे पूर्ण दत्तावतारी आहेत. त्यांच्या कृपाशक्तीचा प्रभाव इतका प्रचंड आहे की जेव्हा एखादी व्यक्ती श्रद्धेने आणि भक्तीने त्यांच्या चरित्राचे वाचन करते तेव्हा तिच्या आयुष्यातील अडचणी, संकटे आणि नकारात्मक शक्ती दूर होऊ लागतात. सारामृत वाचणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये एक शांततेचा, स्थैर्याचा आणि आत्मविश्वासाचा प्रकाश निर्माण होतो. हा ग्रंथ वाचणाऱ्या अनेक भक्तांनी अनुभवले आहे की त्यांच्या शारीरिक आजारांवर स्वामींच्या कृपेने आश्चर्यकारक परिणाम झालेले आहेत. जसे की दीर्घकालीन आजार बरे होतात, मानसिक अशांती दूर होते, मन प्रसन्न राहते. सारामृत वाचणाऱ्या व्यक्तीला उत्तम आरोग्य लाभते. आरोग्याच्या तक्रारी असतील तर त्या कमी होतात, दीर्घायुष्य लाभते. स्वामींच्या कृपेमुळे शरीरातील ऊर्जा वाढते आणि अज्ञात अशुभ गोष्टी आपोआप निघून जातात. हे वाचन म्हणजे आपल्या मनाचे शुद्धीकरण होऊन शरीरामध्ये चैतन्य निर्माण करणारा उपाय आहे. आजच्या काळामध्ये माणूस सर्व काही मिळवतो, पण अंतःकरणामध्ये शांतता नसते. स्वामींच्या चरित्राचे वाचन हीच खरी ध्यानसाधना आहे. नियमितपणे स्वामींच्या चरित्राचे वाचन केल्यामुळे आपल्या मनाला एक प्रकारची शांती मिळते. मनाची चंचलता, उतावळेपणा कमी होतो, खोटा अभिमान नष्ट होतो, रागीट, अहंकारी, मीपणासारखे स्वभावदोष कमी होऊ लागतात. स्वभावामध्ये नम्रता येते. एखाद्याचा पटकन राग येत नाही आणि आलाच तर पटकन निवळतोही. प्रत्युत्तर देण्याचे मनसुद्धा करत नाही. स्वामींना आपले वाईट वागणे आवडणार नाही, त्यामुळे आपले आचरण सुधारते. करता आणि करविता हे स्वामीच आहेत हे कळल्याने आपला गर्व जातो.
सारामृताचे वाचन मनाचे स्थैर्य, बुद्धीची स्पष्टता आणि जीवनामध्ये योग्य निर्णय घेण्याची क्षमता वाढवते. आलेल्या कोणत्याही संकटातून मार्ग काढण्याची सद्बुद्धी स्वामीकृपेने प्राप्त होते आणि संकट अलगद बाजूला होते. महाराज हे भक्तवत्सल आहेत. जेव्हा एखादा भक्त घरामध्ये हा ग्रंथ श्रद्धेने वाचतो तेव्हा त्या घरातील वाद, भांडणे, गैरसमज आणि नकारात्मक ऊर्जा आपोआप नाहीशी होते. घरामध्ये दिव्यता, पवित्रता आणि समाधान निर्माण होते. स्वामींच्या चरित्राचे वाचन करताना थोडे मोठ्या आवाजामध्ये स्वतःला ऐकू जाईल असे करावे. याने घरामध्ये सकारात्मक स्पंदने तयार होतात. नात्यांमधील कटुता, दुरावा, आर्थिक संकटे यावर स्वामींच्या कृपेने मार्ग निघतो. घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो. धनधान्याची कमी राहत नाही. संतती सुख मिळते. अपत्यप्राप्तीमध्ये अडथळे असतील तर ते दूर होतात. असलेल्या संततीचेही आयुष्य चांगले होते. श्री स्वामी समर्थ महाराज हे संकल्पाच्या पूर्ततेचे प्रतीक आहेत. त्यांच्या चरित्राचे वाचन करणाऱ्या व्यक्तीला नोकरीमध्ये प्रगती, व्यवसायामध्ये यश, अडलेल्या पैशांचे मार्ग आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त होते. सारामृतातच याचा उल्लेख आहे की हे चरित्र वाचणाऱ्या व्यक्तीची कीर्ती वाढते, त्याला यश मिळते, प्रगती होते. आयुष्याच्या शेवटपर्यंत व्यक्ती सर्व अडचणींवर मात करून पुढे जातो आणि सुखी आयुष्य जगतो. स्वामींच्या चरित्राचे पठण, मनन, चिंतन करणाऱ्या व्यक्तीच्या हातून दानधर्म घडू लागतो. वृत्ती परोपकारी, दुसऱ्याला मदत करण्याची होऊ लागते. सारामृताचे नित्यनेमाने वाचन करणाऱ्या व्यक्तीचे अडचणी, वाईट नजर आणि संकटांपासून रक्षण होते. अनेक लोक सांगतात की या ग्रंथाचे वाचन सुरू केल्यापासून त्यांच्यावर असलेली अज्ञात वाईट शक्ती, बाधा आणि संकटे दूर झाली. स्वामींचे नाव आणि त्यांचे चरित्र यामध्ये अशी दिव्यता आहे की संपूर्ण घराच्या आजूबाजूला एक अदृश्य संरक्षण कवच निर्माण होते. सारामृत वाचल्याने किंवा ऐकल्याने केवळ वर्तमानच नाही तर भूतकाळात केलेल्या पापकर्मांचे परिणामसुद्धा कमी होऊ लागतात. स्वामींच्या कृपाशक्तीमुळे आणि चरित्र वाचनाच्या पुण्यफळामुळे आधी केलेल्या पापकर्मांचा त्रास कमी होतो, त्यांची तीव्रता कमी होते आणि नकारात्मक परिणाम दूर होतात. हा ग्रंथ आपले मन, शरीर आणि कर्म या तिन्ही पातळ्यांवर आपले जीवन शुद्ध करतो. नित्यनेमाने स्वामीचरित्र पठण केल्याने सद्गुरूंविषयी प्रेम आणि आदरभाव जागृत होतो. आणखीन सेवा करण्याची, सेवा वाढवण्याची इच्छा होऊ लागते. सेवेमध्ये प्रामाणिकपणा येऊ लागतो. सद्गुरूंची भक्ती वाढते. त्यांच्याविषयी निष्ठा आणि दृढ भाव मनामध्ये जागृत होतो. आपोआपच नामस्मरणाची गोडी लागते. स्वामींच्या मार्गदर्शनावर पूर्ण विश्वास बसतो. मनाची एकाग्रता वाढते आणि गुरुकृपेचा स्पर्श सतत जाणवतो. ग्रंथाचे वाचन भक्ताला हळूहळू स्वामींच्या अधिक जवळ नेऊन ठेवते. सारामृतामध्ये फक्त चमत्कार नाही तर स्वामींचा उपदेश, तत्त्वज्ञान आणि खऱ्या भक्तीचा अर्थही आहे. सारामृताच्या वाचनातून भक्ताला शरणागत भाव आणि आत्मज्ञान प्राप्त होऊ लागते. स्वामींचा आश्रय घेतलेली व्यक्ती हळूहळू परमार्थाच्या वाटेवर चालू लागते. ग्रंथ वाचताना एक गोष्ट लक्षात येते की महाराजांनी कधीच कोणत्याही जाती, वय, धर्म, स्त्री पुरुष असा भेद न करता सर्वांवर कृपा केलेली आहे. ते फक्त श्रद्धा आणि शरणागती पाहतात. स्वामींच्या चरित्राचे वाचन करणारी व्यक्ती जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये अडकून न राहता अशा व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो.
असे एक ना अनेक लाभ आणि सकारात्मक बदल श्री स्वामीचरित्र सारामृत वाचणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये होतात. आज अनेक भक्त सांगतात की स्वामीचरित्र वाचायला सुरुवात केली आणि आमचे आयुष्यच बदलले. कोणाला अपत्यप्राप्ती झाली, कोणाचे घर उभारले गेले, कोणाची नोकरी लागली, कोणाचा जीवघेणा आजार बरा झाला, हे सगळे झाले महाराजांच्या कृपेने. सारामृत वाचल्याने जे बदल होतात ते व्यक्तीच्या प्रारब्धाप्रमाणे लवकर किंवा उशिरा होतात. कर्म चांगले ठेवून स्वामीसेवा करावी, कारण जर आपण निंदा करत असू, अपशब्द बोलत असू, भांडणे करत असू किंवा खोटे बोलत असू तर अशा व्यक्तीला स्वामींची प्रचिती कधीच येणार नाही. त्यामुळे तुम्ही कितीही स्वामीचरित्र वाचा, पारायण करा, काहीच उपयोग नाही, कारण अशी दांभिक ढोंगी भक्ती स्वामींना कधीच आवडत नाही. श्री स्वामी समर्थ महाराजांनी श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातून समस्त जनतेला आशीर्वाद दिलेला आहे की जो कोणी हे श्री स्वामी चरित्र वाचेल त्यांना उत्तम आरोग्य प्राप्त होईल, संपत्ती आणि संतती प्राप्त होईल, त्यांची कीर्ती सर्वत्र वाढेल, त्यांच्या मुखामध्ये सदैव माता सरस्वती वास करेल. या संसारूपी भवसागरातून तरून त्यांना अंतिम समयी मोक्ष प्राप्त होईल. त्यांच्या अंगी सदा विनम्रता वसेल, खोटा अभिमान नसेल. अशा भक्ताला सर्व प्रकारची विद्याप्राप्ती होईल आणि तो भक्तांमध्ये श्रेष्ठ होईल. सारामृत वाचणाऱ्या प्रत्येक भक्ताला महाराज त्याच्या स्वभाव, कर्म आणि गरजेनुसार मार्गदर्शन करतात, कारण स्वामींच्या चरित्रामध्ये आपल्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आहे, प्रत्येक समस्येचे समाधान आहे. त्यामुळे स्वामींचे चरित्र फक्त वाचू नका, तर ते समजून घ्या. स्वामींच्या प्राप्तीसाठी, अडचणीतून स्वामींचे मार्गदर्शन मिळवण्यासाठी सारामृत नित्यनेमाने मनापासून वाचण्यास सुरुवात करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की श्री स्वामी चरित्र सारामृत वाचणाऱ्या भक्ताच्या आयुष्यामध्ये कोणकोणते बदल घडतात. श्री स्वामी चरित्र सारामृत हे नावच सांगून जाते की हे चरित्र म्हणजे स्वामींच्या लीला, कृपा आणि उपदेशाचे अमृत आहे. या ग्रंथाचे वाचन करणारा केवळ कथा जाणून घेत नाही, तर तो स्वतःच्या जीवनामध्ये एका दिव्य परिवर्तनाची प्रक्रिया सुरू करतो. या ग्रंथाचा प्रभाव इतका आहे की ज्याने एकदा हे मनापासून वाचले किंवा ऐकले त्याला नित्य नामस्मरण, सेवा आणि सद्विचारांची गोडी नक्कीच लागते. पापकर्मांचे फळ कमी होत जातात आणि जीवन अधिक मंगल आणि पवित्र होते. हा ग्रंथ म्हणजे स्वामींचे जिवंत दर्शन आहे. प्रत्येक पानामध्ये कृपा, प्रत्येक शब्दात आशीर्वाद आणि प्रत्येक अध्यायामध्ये भक्तांचे कल्याणच आहे. त्यामुळे आपले आचरण, विचार चांगले ठेवूनच स्वामी सेवा करा. स्वामींच्या चरित्राचे वाचन करून त्यातून बोध घ्या. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हीही श्री स्वामी चरित्र सारामृताचे वाचन करत असाल आणि तुमच्या आयुष्यामध्ये काही सकारात्मक बदल झाले असेल तर ते नक्की कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ इतरांबरोबरही शेअर करा, म्हणजे त्यांनाही श्री स्वामी चरित्र सारामृताचे महत्त्व समजेल. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.